छतावर खेळत असणाऱ्या चिमुरडीचा तोल गेला आणि पाण्याच्या टाकीत बुडून चिमुरडीचा मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. ही हृदयद्रावक घटना नागपूर शहरातील वाठोडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत भांडेवाडी परिसरात अंतुज नगरमध्ये सोमवारी घडली. अनम शमशाद खान असे मृत झालेल्या चिमुरडीचे नाव आहे. सोमवारी दुपारी सुमारे 3च्या सुमारास अनम ही चिमुरडी घराच्या छतावर खेळत होती. छतावरच एक पाण्याची टाकी असून त्याच्यावर झाकण नसल्याने ती टाकी उघडीच होती. खेळता खेळता अनम टाकीजवळ गेली आणि कुतूहलापोटी ती टाकीत डोकावण्याचा प्रयत्न करत असताना तिचा तोल गेला आणि ती थेट पाण्यात बुडाली. ही घटना घडल्याची कल्पना कोणालाही नव्हती. सुमारे 2 तासांनी अनम कुठे दिसत नाही म्हणून घरातील सदस्य आणि शेजाऱ्यांनी परिसर पिंजून काढला. अखेर छतावरील पाण्याच्या टाकीत पाहिल्यावर तिचा मृतदेह पाण्यात तरंगताना आढळून आला. तात्काळ तिला पाण्याच्या टाकीतून बाहेर काढण्यात आले व रुग्णालयात दाखल करण्यात आले. मात्र डॉक्टरांनी तपासून तिला मृत घोषित केले. या घटनेमुळे खान कुटुंबियावर दुःखाचा डोंगर कोसळला असून परिसरातील नागरिकही हादरून गेले आहेत.